एखाद्या बालकाला व्यवस्थित ऐकू येत असेल तरच ते बालक बोलायला शिकतं. त्यामुळं श्रवणक्रिया अत्यंत महत्त्वाची असते. वेळेवर बहिरेपणाचं निदान झालं तर कॉक्लिअर इम्प्लांटसारख्या उपचारातून त्या बालकाचा बहिरेपणाचा दोष दूर होऊ शकतो आणि ते बालक बोलू शकतं. अशा प्रकारे कॉक्लिअर इम्प्लांट झालेल्या बालकांचा Kolhapur आतील ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये स्नेहमेळावा झाला. त्यातून एक प्रकारे भावस्पर्शी सोहळा पार पडला. काही बालकांना जन्मतःच बहिरेपणा असतो. जर बाळाला व्यवस्थित ऐकू येत असेल तरच ते पुढे सुस्पष्ट बोलू लागते. परंतु एखाद्या बालकाला ऐकू येत नसेल तर मात्र हे बालक मूकं होण्याची भीती असते. अशा बालकांवर ॲस्टर आधार हॉस्पिटलनं कॉक्लिअर इम्प्लांट ही शस्त्रक्रिया करून त्यांच्या आयुष्याचं परिवर्तन केलंय. अशा 6 बालकांवर ॲस्टर आधारमध्ये यशस्वी शस्त्रक्रिया झाल्या आहेत. वयाच्या 2 वर्षाच्या आत जर कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया झाली तर ते बालक सहज बोलू शकतं. या शस्त्रक्रियेमध्ये एक मशीन कानाच्या आतील बाजूस कायमचं बसवलं जातं. त्यातून सभोवतालच्या ध्वनी लहरी पकडल्या जातात आणि त्या थेट मेंदूपर्यंत पोहोचवल्या जातात. वयाच्या 2 वर्षाच्या आतच ही शस्त्रक्रिया होणं गरजेचं असतं, असं ॲस्टर आधार हॉस्पिटलचे कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर उमेश जोशी यांनी सांगितलं. अशा प्रकारे कॉक्लिअर इम्प्लांट झालेल्या बालकांचा स्नेहमेळावा ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये झाला. ही शस्त्रक्रिया झाल्यानंतर स्पीच थेरपी अत्यंत महत्त्वाची असते. त्यातूनच हे बालक इतरांप्रमाणे बोलू शकतं. शनिवारी झालेल्या स्नेहमेळाव्यात या बालकांनी आपली कला, अभिनय, संभाषण सादर केलं आणि कागदावर चित्र रेखाटली. आपला चिमुकला आजारावर मात करून बोलू लागलाय हे पाहून पालक आणि डॉक्टर सुद्धा गहिवरले. या अनोख्या स्नेहमेळाव्यासाठी Doctor Ulhas Tamle, Doctor Umesh Joshi, Doctor Shailendra Navare, Doctor Sanjay Deshpande, Doctor Amol Kodolikar, Doctor Ajay Keni यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. एखाद्या बालकाला समोरून बोललेलं समजतं, पण बाजूनं येणारे आवाज ऐकू येत नसतील तर तातडीनं तपासणी करून घेणं आवश्यक असतं. तसंच कॉक्लिअर इम्प्लांट ही शस्त्रक्रिया खर्चिक असली तरी ॲस्टर आधार परिवाराकडून मुख्यमंत्री निधीतून आणि इतर सामाजिक संस्थांकडूनही आर्थिक अनुदान मिळू शकतं. त्यामुळं वेळेवर निदान आणि उपचार करून लहान मुलांमधील कर्णबधिरता आणि पर्यायानं मुकेपणा टाळता येतो, असं डॉक्टर उल्हास तांबले यांनी सांगितलं.